उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपणारच नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. 400 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा या सगळ्यांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा, माप म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची ताकद फक्त आणि फक्त शिवरायांच्याच मनगटात होती, शिवरायांच्याच मनगटात होती. शिवाजी, शिवाजी हे नाव 3 अक्षर नसून हा केवळ एक मंत्र आहे आणि हा मंत्र उच्चारताच आपल्या अंगातील रक्त सळसळायला लागते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांच्या स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी सुरुवातही शून्यातून केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैनिक गोळा केले नाही, तर त्यांनी स्वराज्यावर प्रेम करणारे माणसं गोळा केले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलण्या इतका मी नक्कीच मोठं नाही, पण मला त्यांच्याबद्दल जे कळाले ते मी तुमच्यासमोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण स्वतःला सुशिक्षित मानतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांपैकी एकाही किल्ल्याला आपले स्वतःचे नाव दिले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांची. कारण जर महाराष्ट्रातील युवक जनावरासारखा वागत असेल तर ही खरंच एकच शोकांतिकाची गोष्ट आहे. मित्रांनो, आता शासनाला आता हैदराबाद कोपर्डी येथील घटना आपल्या येथे घडू लागल्या आहेत, कारण म्हणूनच पण माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांवर अन्याय करणाऱ्याचे हातपाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात 50% स्त्रियांना आरक्षण नव्हते, तर 100% संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. अरे सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है. मित्रांनो, नव्हते आमदार नव्हते खासदार तरी सुखी होता महाराष्ट्र. नव्हते आमदार नव्हते खासदार तरी सुखी होता महाराष्ट्र, कारण ते राज्य होते माझ्या राजाचे. आपल्या 400 वर्ष झाले तरी शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र आपल्याला प्रेरणा देते, कारण आता पाकिस्तानसारखे देश आपल्या देशावर आक्रमण करत आहेत, त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करण्याची. छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करणे हे एवढेही अवघड नाही. त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी, मग प्रत्येक घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिंकून दुनिया सारी, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा याच पातशाहीशी याच मातीत लढला होता, याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेता मी एवढीच म्हणू इच्छितो की मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गाती पुरती शब्दांचे चौघडे, शब्दांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत श्री श्री श्रीमंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.